लय सूत्र सांगायचे मला तुम्हाला, सूत्र लय बारीक आहे का? सूत्र बारीक आहे का? आता ज्ञान येतानाच ग घेऊन येतोय. आता आपलं काम काय आहे? गला दाबायचं आणि ज्ञानाला वर काढायचं. ज्ञान वर आलं का खाली गेला तो ग. महिला महिला कुरड्या करतात, कुरड्या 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 कुरड्या, गहू भिजवायचे, आता सीझनच आहे म्हणून आपलं त्या म्हणूनच उदाहरण. चीक करायचा, शिजवायचा आणि सोऱ्या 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 म्हणता ना तुम्ही त्याला, त्या सोऱ्याच्या मध्ये चीक भरायचा. पण एक बाई वरून आणि एक बाई खाली. वरची जी बाई आहे तिनं दाब द्यायचा आणि खाली जी बाई आहे तिच्या हातात ताट आहे. आता वरची बाई जरा तब्येतीनं स्ट्रॉंग होती, सोऱ्याच दाबला. आता खालच्या बाईनं ताटली फिरवा का नाही, तशीच राहिली. पण तो कुरडा तयार झाला, कोरडा कोरडाही नाही. आता इथं लय मार्मिक आहे बरं का. त्या बाईनं योग्य मापात दाब दिला पाहिजे, त्याच्यापेक्षा त्याच्यापेक्षा खाली असणाऱ्या बाईनं योग्य आकार दिला पाहिजे. त्याला आकार देणं कोणाच्या हातात आहे? बस. मग ज्ञान नावाची वस्तू टिकवायची असेल तर मी नावाचा दाब काढून टाकला पाहिजे आणि ज्ञानाला आकार दिला पाहिजे का ती कुरडई तयार होईल. आकार देणं, खालची बाई हुशार पाहिजे, नाही तर ती मशीनच तुकली चिकात. तिला म्हणलं एवढीच कुरडई काळी कशी काय झाली? ती म्हणली चिकात सुद्धा कलर आहे. काय बोलायचं? नाही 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 त्याला आकारच द्यायला पाहिजे महाराज. मग या जगाला आकार देणारा कोण आहे? नववा अध्याय. म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, सूर्याचं चालणं माझी या सत्ते, वेदाशी बोलणे माझी या सत्ते, झाडाचं पान माझ्या ताब्यात. आणि हा जगाला आकार आहे ज्ञान. आलं बरं का? आता आता फायनल झालं. ज्ञान टिकेल पण कोण गेला पाहिजे? ग. हा पिटला. आता दुसरं वाक्य, लक्ष्मी ही ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने ज्याला त्याला मिळतेच. तुमचं मत काय? शिपाई आहे, पंधरा हजार पगार लय झाला तुला, तू काय माणसं मारीत नाही. एक वाक्य नाही का, लक्ष्मी ही ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने ज्याला त्याला मिळतेच. पण मला वाक्य सांगायचंय पुढचं, ते पटतं का पहा तुम्हाला? हाला हा म्हणा, नाहीला नाही म्हणा. कीर्तनात आपल्या दोन्ही बाजू चालतील, येस बी नो बी. आपल्याकडे दोन्हींची उत्तर आहे. तुम्ही म्हणले आम्हाला पटलं नाही, उत्तर उत्तर नीट आहे का? उत्तर परत नीट आहे का? लक्ष्मी ही ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने ज्याला त्याला मिळतेच, फक्त सांभाळता आली पाहिजे. पाचशे रुपये रोज आहे गावड्याच्या हाताखाली गेल्यावर, पंधरा हजार रुपये महिना आहे. चार सुट्ट्या घेतल्या बाजारच्या, तेरा हजार रुपये महिना आहे. काय खाय, जर निर्व्यसनी राहिलं तर पैसा खपत नाही. काय म्हणते तुमचं?
पण तू पाचशे रुपये रोज कमी शंभरची नाईन्टी मारतो. नालाय का महिन्याला तीन हजाराची दारू पितो, वर्षाला छत्तीस हजाराची दारू पितो. तू चार वर्ष जर दारू प्याला नाही तर तुझ्या मुलीचं लग्न तू तुझ्या वाट्यावर टोले जंग काढशील. तुला कोणापुढे हात पसरायची पाहिजे नाही. लाज वाटत नाही का नालाय का तुला? आणि पैसे पुरत नाही म्हणतो. लक्ष्मी प्रारब्धात ते सांभाळायची अक्कल पाहिजे. पंधरा रुपयाला हिरा आहे गोवा, हे गोवा, ते गोवा हिरा काय ती पुढे पंधरा रुपयाला केवढे पंधराला दहा पुड्या खात्यात एक जण, म्हणजे दीडशे रुपयाच्या पुड्या खातो तू. नाईन्टी नव्वदची आणतो, एकशे एकशे अडीचशे रुपये ते झाले, आणि शंभर रुपये बॅलन्स लागतोय मोबाईलला रोज, साडेतीनशे रुपये रोज घालितो. नालाय का रुपये इन्कम आहे का? कशाला टिकल, कशाला टिकल? हे इतरांचं शिका. केरळवरून हवा भरायला आले रात्री रात्र अडीच वाजता उठत आहे पाच रुपयासाठी. शिका जरा. नळी पसरून हवा भरीत आहे अडीच वाजता रात्री पाच रुपयासाठी. मोर मारायला आठ महिने महाराष्ट्रात झाडाखाली शिजून भात खात्यात. चार महिने गव्हाचं मशीन घेऊन महाराष्ट्रात पेट्रोल पंप मुक्काम करतात आणि दगडाची चूल करून खात्यात. आणि बारा महिने पुलाच्या कामाला रात्री तीन तीन वाजेपर्यंत लोखंडाचे गज झोडून पूल बांधित्यात. उन्हाळ्यात काम होत नाही तर. आणि आमची सत्तर टक्के अवलाद संध्याकाळी जेवायला घरी नाही. भीक मागायची पाळी नाही तर काही लखपती होऊ का? नाव नाही का? मिशा फुटल्या नाही आपली अवलाद क्वार्टर पिती, मिसरूड नाही मिसरूड, उगाच भंगरी आहे एवढं एवढं क्वार्टर आणि तिथे अवलाद. आणि ते बाबाला म्हणतोय काय केलं माझ्यासाठी? आता बाबाने केलं ते सांगायचं. बाप म्हणला मारली झकम्या, मग आता काय करीन? तो लगेच म्हणतो कोणी मारायला सांगितलं म्हणजे घ्या ठोकून. पाया पडून सांगतो, लक्ष्मी टिकवायला नम्रताच लागते. तुमचं मत काय? लक्ष्मी ज्याला त्याला मिळणार आहे, पण ज्या घरांमध्ये लक्ष्मी ज्या घरांमध्ये लक्ष्मी येऊन नम्रता झाली नाही ती घरं भिकारी झाली. तर आपल्या डोळ्यात कशी उदाहरणे आहेत का नाही मला? आहेत. मग काय माणसं म्हणते ना, पहिले त्यांना तीन ट्रॅक्टर होते, आता त्यांचं बर दुसऱ्याचे ट्रॅक्टर होईल, हा खटका आहे तो. काय माणसं म्हणते ना, पहिले त्यांना शंभर एकर जमीन होती, आता ती दुसरीची वाट्याला करत्या. लक्ष्मी सांभाळायला नम्रताच लागते. बोला तुमचं काय मत आहे? लक्ष्मी कोणाला मिळत? हे आम्ही आता सगळेजण लक्ष्मी कमी आहे, आम्ही कमी तो नीती नाही ठेवली तर आमचं वाटलं होईल ना, असं नाही चालणार ते. लक्ष्मी आल्यावर उथाटल्यावानी करायचं, ते कुठं चालू जायचं? चपला घालूनच बायकोनं चपात्या करायच्या, गडीने बुटं घालून जेवायचं, म्हणजे सुधारलं जग. पोरीनी पोरांचे कपडे घालून बोंबलं तिने म्हणजे झाले पोरी शाण्या. याड पडलं नाही, थोबाड फोडून टाकलं पाहिजे. पोराचे कपडे घालून इंडस्ट्री झाली शहाणी तू. आणि त्या कार्ट्याने गडी असून मिशा काढायच्या, झाली शहाणी. मी लग्नाला गेलो नवरदेवाला मिशी असली तर तांदूळ टाकीतो मला, तांदूळ स्वतः टाकीत नाही, इकडे तिकडे पाहतो खाली टाकून देतो. मग उद्या दुसरंच काही निघलं म्हणजे घ्या ठिकाण.
नाही तर एक पोरग होईपर्यंत मी शिकाडू नाही म्हणजे लोकांना अंदाज येतो. मी नसणारा पोर झाले कोणाला शंका येते ना. मावळ्याचा बाजार सगळा काही करीत असेल. आपण माणसं कोण आहे? अरे आपण शहाण्णव कोणी खानदान माणसं आहेत. काबार गाबार आहे. हे रक्त काय भंगार आहे? निदान कोणची लाज नाही धरता आली, रक्ताची तर धरा. नाही कोणची धरली तर धर्माची तर धरा. आपण शहाण्णव कोणी खानदान माणसं आहेत. काबार गाबार आहे. आपण बँडवाल्या पुढे नाचायचं, इतके नालायक रक्त आहे का आपलं? त्यानं गाणं लावायचं ना आपण जीप काढून नाचायचं. हे रक्त कसं आहे माहिती का? एकट्यानं खिंड लावून धरली इतकी रांगडं रक्त आहे. हे रक्त काही नाईन्टी पिऊन जीप काढून नाचतो का नालायक का डीजे पुढं? त्या बापाच्या मावतीला नाच ना. नालायक आवलत नाही. बाई वाड्या आणि राहतो वाड्याच्या घरात. सुनो तुझा माझ्यावर भरोसा नाही का? सोनूचा आहे तुझ्यावर, पण तुझ्या बापाचा नाही तुझ्यावर. ईडी अवलाद नाही. हे काही शहाण्णव कुणी रक्त आहे का? बरं का बरं का? या रक्ताचा नियम समजा का वाक्यात? ही बुटाची पॉलिश करून जगणार रक्त आहे, बुट चाटून जगणार रक्त नाही. सगळ्या समाजाने छेड केला, सगळ्या समाजाने छेड केला, पण देवाने गाथा तारला. हे रक्त कसं आहे माहिती का? सगळ्या समाजाने छेड केला. शिव्या दिल्या नाहीत लोकांनी, दिल्या नाही, शिव्या दिल्या नाही, मारलं नाही, गाथा पाण्यात टाकला नाही, स्वतःच्या संसाराची राखराखोळी करायला लोकांनी लावलं नाही. देऊ द्या त्रास, आणि दिलाच, दिला का नाही? गाथा पाण्यात नाही टाकला लोकांनी, बाबाजीने मारलं नाही, रामेश्वराने गाथा पाण्यात टाकला नाही. अरे लोकांनी सावकारीवर घर नेला नाही, नेला नाही. स्वतःच्या बायकोचा मृत्यू डोळ्यानं पाहिलाय, स्वतःच्या भावाचं घरातलं निघून जाणं डोळ्यानं पाहिलंय, आणि स्वतःच्या बायकोचा मृत्यू डोळ्यानं पाहिलाय. सख्या भावांना उदारीच्या वह्या डोळ्यात टाकल्यात, टाकल्या नाही, बाबाजीने मारलं नाही. घरावर आलेल्या सावकारकीला घरामध्ये काहीच राहिलं नाही, तर पोरग आजारी पडलं आणि पोरानं बापाच्या मांडीवर डोकं ठेवलंय. आणि महाराज मरताना पोरानं पाणी मागितलंय, फक्त पाणी. तर घरामध्ये पाणी आणायला भांड नव्हतं महाराज, भांड. आमच्या आई साहेबांनी डोक्यावर माठ घेतला आणि पाण्याला गेल्या. एकुलतं एक पोरग राहिलं होतं, ते मांडीवर होतं. पाणी आणायला आई साहेब गेल्या आणि तिकडून येताना आई साहेबांचा तोल गेला, अर्धा माठ पाणी मिळालं आणि तोल गेला, माठ खाली पडला. तुकोबारायचं पोरग बापाच्या मांडीवर पाणी करता करता मेलं महाराज. पण बेचाळीस वर्षाच्या इतिहासात कधी डोळ्यात पाणी नाही आलं देवा, नाही आलं देवा. पण आज डोळ्यात पाणी आलं, कारण सांगू का देवा? तेरा दिवस मी खडकावर बसून भजन केलं आणि तुम्हाला मी तेरा दिवस पाण्यात उभं केलं, एवढंच वाईट वाटलं. याला तुकोबाराया.
देऊ द्या त्रास, देऊ द्या, पण एक वाक्य ध्यानात ठेवा, जवळच्याच माणसाने छत्रपतींना त्रास दिला. पण महाराज दोन तीन वाक्य नाही का. ज्ञानेश्वरी लिहायला सुरुवात झाली सोळाव्या वर्षी. विभांडक ऋषी यज्ञाचं जेव्हा यज्ञामध्ये पहिलं संरक्षण करून राक्षसाला रामाने मारलं सोळाव्या वर्षी, आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी बोटातलं रक्त भवानी मातेला दिलं सोळाव्या वर्षी. आमची सोळाची अवलाद काय करते बघा. तपास आपली सोळाची अवलाद प्रत्येक बापानं तपासा. थोबानं सडलं तर आमच्या अवलादींचे गोवे खाऊन सांभाळा बघा आपली अवलाद कोणती आहे. सोळाव्या वर्षी धनुष्य बाणाला लावलं होतं आणि राक्षसांचा नाश केलता. वय तेव्हा किती होतं? सोळा. दोघाही भाऊ लढायला गेलते. दशरथ रडला होता, पाठीत नव्हता, पण वचन दिलं होतं म्हणून पाठवायची पाळी आली, नाही तर दशरथ रामाला पाठवतच नव्हता महाराज. पण सोळाव्या वर्षी बाणच लावला धनुष्याला, बाण लावला. सोळाव्या वर्षी स्वतःच्या बोटातलं रक्त भवानी मातेला दिलं. आणि सोळाव्या वर्षी लोकांनी खापर दिलं नाही, मांडे भाजले तर पाठीवर मांडे भाजले. जी माणसं यातना सहन करतात ती देव होतात. तुमचं काय मत आहे बोला. मग तुम्हाला जर फुकटच पाहिजे तर बापाची पेंड, घर बापानं बांधायचं, येर बापानं करायची, मोटर बापानं बांधायची. तू काय कशाला आहे? तू कशाला आहे नक्की? तू त्याची काय नाही का मग? घर बापानं बांधायचं, येर बापानं करायची, जमीन करायची, लेव्हल करायची. तुम्हाला आयते संडास बाथरूम बांधून ठेवायचे, घरं बांधून ठेवायचे. तुम्ही थोड्याशा बायका मिळाल्या म्हणजे शहाणपणाच्या भाषा करायच्या आणि ईश्वरासारख्या आई बापा बिन भाकरीच्या मारायचे. झाले पंडित तुम्ही, झाले शहाणे. त्या बिचारीनं तीन रकाचं लुगडं नेसायचं, रात्रीचं कालवण सकाळी गरम करायचं. बिचारीनं भाताची लागवड होती, भात क्षेत्र होतं, तर बारा बारा तास बिचारीनं भात लावायचे, तर डोक्यातलं इरल्यातून पाणी डोक्यात जात होतं. त्याची नाही लाज आम्हाला. हा बिचारा शेतकरी वरपळून गेला, बिचारीच्या बायकोच्या गळ्यातले दागिने म्हणून त्याला मुलं बाळ उभे केले, बनियन मळालं तर त्यानं पलटी करून घातलं, बनियन तुटलं तर त्यानं गाठ मारली. याची लाज नाही आम्हाला. आमची आई दुसऱ्याच्या शेतात कामाला जाते, याची काय लाज आहे आम्हाला? आम्हाला चार नालायक मित्र मानायला लागले, पाच सहा जणांनी आम्हाला फोन केला आणि आमच्या खिशात सात आठ हजाराचा मोबाईल आला म्हणजे आम्ही राष्ट्रपती झालो. आम्हाला काय सात आठ हजाराचा मोबाईल आणि एक चांगला ड्रेस असला म्हणजे कुत्र्याला भाकर टाकल्यासारखं, त्याला आम्हाला काय घेणार? आम्ही पंधराची पेलो म्हणजे गावाचा बाप. रुपड्या कमवायची दानत नाही आयुष्यात, रुपड्या. अरे शिका इतरांचं. एमपीची ट्रक आमच्या हायवेला जाते तर रस्त्याच्या कडेला शिजून भात खाते आणि आमची अवलाद जमीन इकून धाब्यावर खाते. शिका. आम्ही फक्त कडक कपडे घालायचे, पांढरी केस काळे करायचे, सात आठ हजाराचा बूट पायात ठेवायचा, गडी आणून मिशा करायच्या, पांढरी केस काळे करायची, बायका देखण्या करायच्या आणि हायवेला लावायचं. आम्ही झालो शहाणे. हा, घरी पिठलं चालत नाही, जोराला पण एक रसा लिंबू पिळून घालायचा आमचा आहार. आणि वाढलं ना असं वाढितोय, हा, त्याचा शेंबूड पडला तरी हा म्हणतो लिंबू पिळ, लिंबू पिळ. आणि आई म्हणते दरवाजा उघडा ठेवा, मा पप्पू येईल. तो पप्या हरिपाठाला गेला का? हे पप्याची आई सासरा उपाशी मारी तीन चार गुरुवार करते.
हे इंदुरीकरचं कीर्तन आहे महाराज. हे काल सत्य आहे, आज सत्य आहे, उद्या सत्य. आपल्या तोंडातून जे वाक्य बाहेर पडले ते कधी खोटं नाही ठरणार, ते पीठच. हा, कधी ध्यानात ठेवायचं. चला थोडं पुढं, तुम्ही मला पुढं जायचंच का? ज्ञान लक्ष्मी मिळेल पण नम्रतेशिवाय नाही. याच्यावर तुमचं मत काय? आणि लक्ष्मी ही नम्रतेनंच टिकवली पाहिजे, अन्यथा लक्ष्मी घर बरबाद करते, हे कधी ध्यानात ठेवायचं. दोन मुद्दे संपले, आता पुन्हा तिसऱ्या मुद्दे त्याच्यातच घुसतो. ज्ञान येईल ग घेऊन, लक्ष्मी येईल पण नम्रतेनं राहील. पाया पडून सांगतो दुसरं वाक्य, लक्ष्मीला जर नम्रतेची साथ दिली नाही तर लक्ष्मी अनितीला जवळ करते. परत सूत्र आहे का गणित? लक्ष्मीला जर लक्ष्मीला जर नम्रतेची साथ दिली नाही तर लक्ष्मी अनितीला जवळ करते, आणि अनिती इतकी खतरनाक आहे ती लक्ष्मीला बाहेर काढते आणि त्या घरावर कारभार करते. कोण? अनिती. मग सोमवार नाही, एकादश नाही, कमेंट. म्हाताऱ्याला कार्य म्हणायचं, उताटी लावला म्हाताऱ्याला कार्य म्हणायचं. का रे मोटरसायकलवर चाललं तर कुत्र्याला लाथ आणायची. उताटी लावला बाजारपती पळायला जन्मेल, कुत्र्याला लाथ आणायची. बंगार बंगार ते मानाचं लग्न तीनला लावायचं, बँडवाल्यालाच दम द्यायचा, लावतेच, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, लाव. ही अशी भंगार. आणि या सगळा कार्यक्रम कोणाचा आहे? अनितीचा आहे. मग मग एकादशीलाच पुरीचं लगीन कमेंट. अरे एकादशीला पुरीचं लगीन करू नको, <laughs> जावायची येडं निघलं मग एकादशी.